छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी अच्छा खरं म्हणजे मराठी माणसाच्या स्वाभिमानाची लढाई लढणाऱ्या मुंबई नगरीला आणि मुंबईसाठी हौतात्म्य पत्करलेल्या एकशे पाच शहीदांना मी सर्वप्रथम बंधन करतो आजच्या या आदरणीय मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये महायुतीच्या प्रचार सभेला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी रामदास जी केंद्रीय मंत्री सर्व या ठिकाणी आमचे सर्व सहकारी सर्व उमेदवार आणि मोठ्या संख्येने उपस्थित महायुतीचे कार्यकर्ते बांधव भगिनी आणि मातानो ज्या मैदानात बाळासाहेबांचे विचार ऐकून लाखो शिवसैनिकांच्या मनात अंगार फुलायचा त्याच मैदानात आज आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा हुंकार घुमणार आहे या पवित्र शिवतीर्थावर विश्वनेते विश्वगुरु आणि आपल्या सगळ्यांचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी मुंबईकरांच्या वतीने मनापासून मनापासून स्वागत करतो स्वाभिमान का बुलंद नारा है मोदी दुनिया के आसमान में चमचमता तारा है मोदी शिवतीर्थावरची ही भव्यता ही आहे महायुती आणि म्हणून आठवले साहेब आज बसले तिकडे मगाशी त्यांनी कविता केलेली आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब या शिवतीर्थावरून विचारांचं सोनं वाटायचे आज मोदीजी इथं विचारांचं सोनं वाटायला आले म्हणूनच आजचा दिवस आपल्यासाठी दसऱ्यासारखा आहे आणि आपल्याला तेवीस तारखेला दिवाळी साजरी करायची आहे फटाके तयार करून ठेवा छोटे मोटे फटाके नहीं मोटे अटंबम फोड़ा है मोदीजी का दिवस पूर्वी मुंबई थे उनके ले। विकास आणि शुभारंभ फक्त वो तो सिर्फ ट्रेलर था पिक्चर अभी बाकी है मोदी जी देश के सर्वोच्च नेता है लेकिन हमारे फ्रेंड फिलोसॉफर और गाइड भी है तंत्र मार्गदर्शन नियमी उनके मार्गदर्शन में राज्य सरकार काम कर रहा है इसलिए महाराष्ट्र आज नंबर वन पर है नंबर एक पर है मोदी जी ने मुंबई को वर्ल्ड फाइनेंस सेंटर और ग्लोबल फिंटे कैपिटल बनाने की गारंटी दी है ये हमारे लिए गर्व की बात है मोदी जी हम सब लोग आपसे वादा करते हैं देश की अर्थव्यवस्था जो 5 ट्रिलियन डॉलर है उसमें 1.5 ट्रिलियन डॉलर के जो योगदान है ये महाराष्ट्र जरूर देगा यह हमारी जिम्मेदारी है हमें दोन वर्षापूर्वी विकासाच्या मोदी कार्यात सामील झालो आम्ही जो मार्ग स्वीकारला त्याची फळं आता महाराष्ट्र चोखताना आपण पाहतोय आणि महाराष्ट्रामध्ये जी प्रगती सुरू आहे दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काँग्रेसच्या काळात महाराष्ट्राला केंद्राने दोन लाख कोटी दिले आता मोदीजींच्या गेल्या दहा वर्षात दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये दहा लाख कोटी रुपये दिले दहा लाख म्हणजे दुप्पट तिप्पट नाही आणि म्हणून विरोधकांच्या पोटात दुखतय आजवर कधी झालं नाही तेवढं काम दोन वर्षात आम्ही महाराष्ट्रात करू शकलो आणि अडीच वर्षाच्या ग्रहणातून मुंबईला महाराष्ट्राला आम्ही सोडवण्याचं काम केलं खरं म्हणजे कारण बंद सम्राटच त्यावेळी मुख्य पदावर मुख्यमंत्री पदावर बसले होते आजही तुम्ही त्यांची भाषा बघा आमचं सरकार आल्यावर आम्ही क्लस्टर डेव्हलपमेंट बंद करू रिफायनरी बंद करू दारावी बंद करू अरे काय चालू करणार ते तर सांगा हा अब बस हो गया। या बंद कायमचं कायमच बंद करायचं वेळ आलेली आहे आणि महाराष्ट्राने ठरवलेलं आहे आम्ही जेव्हा दोन वर्षापूर्वी सव्वा दोन वर्षापूर्वी सत्तेत आलो त्यावेळेस पुन्हा आम्ही जे प्रकल्पांना स्टे दिला होता स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकर टाकले होते ते सगळे काढले आणि सुपरफास्ट काम सुरू केलं आणि या राज्याला इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून पुन्हा ओळख निर्माण करून दिली परकीय गुंतवणुकीत आज महाराष्ट्र नंबर एक ला आहे उद्योगांसाठी आज महाराष्ट्र फेवरेट डेस्टिनेशन झाले लाखो रोजगारांना संधी आहे मुंबईचा कोस्टल रोड तर गेम चेंजर आहे आणि आणखी एक योजना गेम चेंज एक योजनेने गेम चेंज केला आहे आणि महाविकास आघाडीचाही गेम चेंज केला आहे कुठली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यामुळे त्यांच्या पाया वाळू सरकली आहे आपली योजना सुपरहिट झाली आहे आणि म्हणून या लाडक्या बहिणींच्या प्रतिसादामुळे महाविकास आघाडी महाबिघाडी कोमात गेले कोमामध्ये आणि म्हणून आम्ही म्हणतो काम केलं भारी आता पुढची तयारी आणि म्हणून कालपर्यंत आमच्या बहिणींचा अपमान करणारे लोक भीक देताय का लाज देता का विकत घेताय का अशा प्रकारचं विरोध करणाऱ्या लाडक्या बहिणी योजनेला खोडा घालणाऱ्या योजनेला खोडा घालणारे सावत्र भाऊ यांना या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आता आमच्या योजनेला विरोध करत होते आता तेच योजना आमची चोरायला लागले वचननाम्यामध्ये त्यांनी महालक्ष्मी योजना टाकली पंचसूत्री खरं म्हणजे मी म्हणेन त्यांची ती थापा आहे थापा मारणारे आपला वचननामा चोरणारे नकल करणारे कॉपी पेस्ट करणारे कॉपी करणारे कधी पास होतात डुप्लिकेट ते डुप्लिकेट आणि ओरिजिनल ते ओरिजिनल आणि म्हणून यामध्ये महाबिगाडीने या दहा वर्ष आपल्या राज्याला दहा वर्ष मागं ठेवलं पण आज चित्र बदललंय महाराष्ट्रात गती प्रगती आणि समृद्धी सुखाने त्या मागे, एक महाशक्ती आहे त्या महाशक्तीच नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी <प्राँण> <प्राँण> मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत देश महासत्तेकडे चाललाय त्यांच्यात आशीर्वादाने महाराष्ट्र देशात नंबर वन होतोय येत्या काही वर्षात मुंबईचा जे पी दुप्पट होतोय मुंबई ते रकडलेले एसआरए वगैरे प्रकल्पाच्या बद्दल देवेंद्रजी सांगितलेलं आहे कारण मुंबई बाहेर फेकलेला मुंबई कर पुन्हा आम्ही मुंबईत आणणार पुन्हा आम्ही मुंबईत आणणार यासाठी सर्व ज्या आमच्या सरकारी संस्था आहेत त्यांना एकत्र घेऊन हे सर्व प्रकल्प आम्ही पुढे आणणार सर्व प्रकल्प आम्ही त्याचा पुनर्विकास करणार आणि मुंबईला मुंबईकर जे बाहेर गेले त्यांना पुन्हा मुंबईमध्ये हक्काचं घर देणार हा आमच्या सरकारचा शब्द आहे मी त्याच्यामध्ये डिटेल मध्ये जात नाही आणि म्हणून मुंबईला खड्डेमुक्त प्रदूषण मुक्त भ्रष्टाचार मुक्त करणार हा देखील आपला संकल्प आहे फक्त मुंबई नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचं विकेंद्रीकरण करण्याचा निर्णय आपला आहे आणि म्हणून मी सांगतो दोन हजार चौदाच्या पूर्वीचा काळ आठवा त्या काळामध्ये भ्रष्टाचार घोटाळे रकाणेच्या रकाणे भरून यायचे पण आज तुम्ही ज्या मोदीजींवर आरोप करताय त्यांना शिव्या घालताय या मोदीजींवर दहा वर्षात एक तरी घोटाळ्याचा भ्रष्टाचाराचा आरोप डाग तुम्हाला लावता आला नाही तुम्ही दागी आहात आमचे प्रधानमंत्री बेदाग आहेत आणि हीच आमची कमाई आहे आणि म्हणून देश विदेशात तर आपण पाहतो कि आज पूर्वी प्रधानमंत्री कुठं गेले आणि कुठून आले कधी काही कळायचं नाही परंतु आज सर्व देशामध्ये आज मोदीजींचं जे नातं निर्माण केलंय ते आपण पाहिल्यानंतर आपल्या सर्व भारतीयांना आपली छाती अभिमानाने भरून येते आपल्याला हे आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्या देशाचं नाव जगभरात रोशन करण्याचं काम मोदी साहेबांनी केलंय आणि म्हणून मी एवढंच सांगतो महाराष्ट्र विकास विरोधी आणि महाराष्ट्र विकास विरोधी आणि विकासाचे मारेकरी ही महाविकास आघाडीला या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही आता मुंबईकरांच ठरलंय लोकसभेतलं वार आता फिरलंय आणि ते महायुती या ठिकाणी शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द या ठिकाणी मी ला या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो खरं म्हणजे म्हणतात आमची क्रांतीची मशाल आहे अरे घराघराला आग लावणारी तुमची मशाल आहे जाती जातीमध्ये आग लावणारी तुमची मशाल आहे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारी मशाल आहे आणि म्हणून या जनतेच्या गळ्याभोवती आवडलेला काँग्रेसचा फास आपल्याला सोडवायचा आहे आणि म्हणून यासाठी जनता योग्य निर्णय घे आणि तारखेला धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाण कमळ असेल तिथे कमळ आणि घड्याळ असेल तिथे घड्याळ ते बटन दाबून मुंबईतल्या छत्तीसच्या छत्तीस आपल्या उमेदवारांना आमदार करण्याचा संकल्प करूया एवढंच आपल्याला मी या ठिकाणी सांगतो जाते जाते दो पंक्तियां कहता हूं कभी ठंड में ठिठूर कर देख लेना कभी तपती धूप में जल के देख लेना कैसी की जाती है मुल्क की हिफाजत हमारे प्रधानमंत्री मोदी जी से सीख लेना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद